या माय बाई वाटच पाहून राहिलो आम्ही, केवढा उशीर केला माय. मी आता म्हणलं काका स्पेशल मला यायला लागते का म्हणलं, आता इन बाईले न्यायला जा लागते म्हणलं बाई, इन बाई काय तशा निघत नाहीत म्हणलं घरातून. <laughs> या माय बाई सरिता बाई या.
अरे अय हे बाई आल्या म्हटलं. <laughs> शिटू.
सीटू तिकडे जाता येत ते सजून राहिली माय बाई. माय बाई बाकीच्या आहेत ना गाडीतून येऊन राहिला, सामान घेऊन राहिला. आमच्या माय बाई थैलाय बाई एक एकीच्या झाल्या माय दोन दोन.
अरे राहू द्या राहू द्या, मी मी सांगतो कोणाला घ्यायला थैला थैला राहू द्या म्हणा. भाऊ
आले ना बाबा, भाऊ आले तर तिथे मोठे भाऊ बोलून राहिले, मोठी बाई बा. म्हणून मी भरभर चाललेली, म्हणलं काय साजरं लागते माई वयाच्या पुढे उभं राह ना, म्हणून मी आली अंदर, ते बोलून राहिले.
बरं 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 या. हे शिटूची आई म्हटलं पाहुणे आले पाहिजे.
<laughs> शिटूची आई बी तिकडेच आहे, शिटू बी तिकडेच आहे, आता कोणाचा पाय कोणाजवळ नाही. <laughs> या माय बाई. आमचा नातू कुठे आहे? श्यामा कुठे आहे मा? माय तुमचा श्यामा सध्याच निजला, <laughs> धानलं त्याने पाण्यात झपलं आणि ते गेली मग तिकडे. ते आज हळदीचा दह्याचं आणि आजच बाई चुडा भरायली बायाले बोलावलं बांगड्याले, आणि आजच नवरद्याला तेल चढवून आहे. त्याच्यानं मग आज तिकडे धामधूम चालू आहे. ते माझे ते तिचं ते सजवूनच चालू आहे माय बाई. ते तिला म्हणलं बाई ते जात्यावर हळद दया लागते, लय ठेवून राहिली माय बाई, काय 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 त्याच्यावर फुलं मांडले काय काय केलं, तुम्हाला तर माहिती आहे शिटूचं काम. <laughs> या माय बाई मीना बाई या माय. हो shantabai, त्या भाऊन काही बाई शिटूच्या बाबांना बॅगा काही घेऊनच दिल्या, आणतो म्हणतात ते. हो राहू दे राहू दे, आणतात भाऊ. चाल ना माय, आपण भरभर कपडे गिपडे बदलून घेऊ ना बाई. येईन बाई, आम्ही गाडीत म्हटलं या लागते, भल्लं खबरा परत कपडे म्हणून असेच आलो घालून. आता ती बदलल्या जातात आम्हाला एखादी द्या ना माय, खुली गेली कुठे <laughs> काय हात पाय घेत पाय कुठे धू काय. हो हो चला ना माय बाई, मग काय तर चला चला येऊ द्या ते इमली बाईले. हा माय मावशीचं लय धामधूम चालू आहे माय बाई, नाही आलं समजा वराड. आता चालू आहे एक एकीनं. तसाच राजूचे मामा मामी आले, पराच्या दिवशीच आले ते, आमच्या आंधी आले ते लागे बापा. आम्ही आलो आणि ते त्याची एक चुलत आट्या येलाय अन त्याच्या मावशी कशा आहेत त्याच्या त्याच्या आईच्या आहेत त्या चुलत बहिणी गिनी. राजूच्या जसं चुलत मावशी आहे ते, राजूला तर सख्खी मावशीच नाही ना. हो ना हो ना, आला का माहिती आट्या आला का माहिती फुया आणि ते नाही ते नाही चुलत आली, ते नाही सख्खी आलीच नाही अजून. आता मांडव गोपाले एखादी लागते ना टाऊ गोपालेला, तर चुलतले बोलावलं मग न्यायला गेले ते राजूचे बाबा. आणि हे सख्खे काय सांगा माय, काही येते काही नाही तर. <laughs> चला हात पाय धुवा, जाऊ द्या तिकडे. अ रत्ना तिकडे ते राहू दे, पाहुणे आल्या म्हटलं. हा हो माई बाई माई बाई या या या. आताच गोड झाली आमची शिटूल्या म्हणूनच राहिली मी की बाई फोन लाव कुठलो काय बाई तर. <laughs> या माई बाई या. हा आल्या त्या, आता पाणी गिने दे पाय गे धुवायले अन लागे त्याच्या थैला गेल्या ठेवून घे ते आणायला कोण पोरा सोराले. अन लागे म्हटलं हे नाश्त्याचे पोहे आहेत का नाही तर मग डबल करायला चल गरम करायला ते राहिले राहू दे, ते देऊन दे जाऊ डबल डबलच्या वाल्याले येईल गरम कर, सध्या झाले ते प्रवासातून. हा साजरा चहा ठेव आणि लागे गरम पोहे कर. अ म्हटलं तुझा बाई हे पा नाश्त्या पाण्याचं राहू दे आम्हाला ना, पहिले सोय जाऊ दे, लय वाकडची झाड लागते पोटाचं गच झालं. अमाय चला ना मग चला चला या बाई या बाई. इमली बाई काका युवायचा हात धरून येते का काय? हा काका का युवाय सांगत येते बाय घरात.
काय नवरदेवा, आ काय तू बूट गीट काढ जरा, काही पांढरे कपडे घाल. काय तूच तू एकच ड्रेस घालून राहिला? काय योगितानं सांगितलं का तुले हा ड्रेसवर तुले चांगला दिसतं? आणि ते गॉगलची काय फॅशन आणली रे, घरातही गॉगल, घरातही गॉगल, झोपतो तर गॉगल, उठतो तर गॉगल, चष्मा काढ ना तर डोळ्याचा.
<laughs> काही लावतो का फॅशन आहे तिकडे. तू काय काय किती जाता किती सजवतो, काय काय लावून राहिली त्याला ते?
आ आजात पप्पा जात्यावर हळद दळा लागते, मा भावाले हळद लावा लागते, गोरा गोरा पान दिसला पाहिजे ना. आ नाही तर भाऊजीच गोरी दिसेल आणि भाऊ मा डोंबळा, असं कसं साजरी जात्यावर मस्त हळद दळून लावतो ना तुले. आ? <laughs> अरे आज हळदीचा दळ्याचा कार्यक्रम आहे ना, जाऊ नको कुठे, थांबजो, तेल चढवा लागते, मग तर तिथं हजर लागेल, तुलाच बोलावं लागेल. आता जात नको जात कुठं काय.
जात नाही ना कुठे, इथे जाणार.
हम्म, मला माहित आहे कुठंच जात नाहीस तुला. तुला तर वाटू राहिलं कधी कधी हळद दळतात, कधी कधी मला लावतात, कधी कधी मेहंदी करतात, कधी कधी त्या मेहंदीत मी योगिताचं नाव लिहू. काय वाटून राहिलं मनात सगळं मला समजते. कधी कधी घोड्यावर बसून का बिना घोड्याचाच चालला जो पळत धावत आणि घेऊन येऊ योगिताले, असंच वाटून राहिलं बाई एका जणाले तर.
<laughs> हट, तू तुझी काही बाबा काय नाही तर. बाबू कुठे गेला?
हम्म, गोष्ट मोडली समजते आम्हाला. <laughs> बाबू झोपला रे. आठवत होते. राजू, राजू तुला कोणतरी भेटायला आलं.
बरोबर जातो ना मी. अरे संतोष का रे, कधी आला इकडे? <laughs> बस कालच आलो, आलो सरळ गावला गेलो गड्या. बाबाची भेट घेतली, आईची भेट घेतली आणि आता इकडे आलो. म्हटलं नाही आता इकडे जाच लागते. कालच येतो तो, आल्या आल्या आपण खरं सांगू का, म्हटलं नाही पहिले आई बाबाची भेट घ्या आणि मग इकडे याव. अरे हो बरं झालं. अरे ताई, हा माझा मित्र आहे, आम्ही सोबतच होतो कॅनडाला.
हो का?
हे आहेत का ताई? नमस्कार ताई.
हो नमस्कार. राजू आतमध्ये ना काही पाणी वगैरे, चहा वगैरे, नाश्ता दे ना.
अरे मी काही पाहुणा नाही, मी घेतो बरोबर. हा काही पाहुणा नाही, आता यायला काम सांगत जाय. हा लय उशीर आला का रे तुला? म्हटलं ना आठ दिवस पहिले ये, सुट्टी नशील भेटली आहे ना. <laughs> अरे बा लय भानगड आहे सुट्टीची, तुला तर माहित आहे. <laughs> बरं काय दाखव ना वहिनीचा फोटो गिटो काय त्या दिवशी लगा भाव खात मी तुला फोटो पाठवतो. हा <laughs> चल अंदर बसू चल. ताई आम्ही आतमध्ये बसतो, तुमचा कार्यक्रम सुरू झाला की आवाज देशील हं?
हो हो राजू, मी तुला आवाजच देते. हो नाश्ता पाण्याचं सांगशील कोणाला तिकडे, नाही तर येऊ का मी?
नाही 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 मी मी करतो तिकडे, तू ते कर तुझं काय काम. हा आज ते हळदीचा कार्यक्रम आहे संतोष. हा ना बरोबर आलो मी हळदीच्या दिवशी. हा आता तुला हळद लावायले मी हळद लावून देतो ना, वहिनीला सांगतो जशी हळद जमा करून द्यावं म्हणून, कारण हिला हळदच लावा लागते. आता हे खरं नाही, तुला हळदीचं लावून घे बाबू, अँटीसेप्टिक राहते ते, बेलण्यानं रट्टेच खाणार आहे तुला आता. मग म्हणजे सांगितलं नाही, मी जवळचा मित्र म्हणून सांगून राहिलो तुले, इंटिमेशन नाही, स्व अनुभवावरून सांगून राहिलो. रोजचं एखादं बेलनं तर खास लागते बाबू, म्हणून म्हणतो हळदीची दोस्ती करून घे. हे जुने लोक काही सोपे नव्हते, हे हुशार होते, यायला माहित आहे हळद कोण लावा लागते तो. ते पहिलेच सांगत हळद लावणं सुरू करा, म्हणजे रट्टे खाल्ल्यावर हळदच लावा लागते ना बा. हा <laughs>
अ बाई शिटू कुठलं सजवतो माहिती जाता आता बस झालं ना, त्याच्यावर दयता आलं पाहिजे ना. हे फुलं गेलं टाकले माय, फोटो काढायला ते कशात वाल्याला बोलायचं फोटो काढ म्हणा. आणि मग हळद दयाले बाई हे जाता आपल्याला रिकामं नाही करला की हे तुझ्या माईच्यावर दिले माय पानाची इकडे ठेवून, आम्ही माय पुढे ठेवत जा माई एक आणि झालं. माय बाई म्हणलं साजरं दिसून राहिलं बा, फोटो काढायला ना माय कॅशेट वाल्याला कॅशेट घ्यायला साजरं निघते मग कॅशेटीत. हा हो ना मावशी, घ्यायला लाव ना.
ओ my बाई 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 शिटू लय साजरं सजवलं व माय जात. चला बाई म्हणलं बाई तू सा म्हणलं चला लवकर लवकर बाई हळदन सुरू करून ना एक तो येईन बाई होती उन्हातच मांडलं बाई जातो. हा ऊन भलकसं ऊन होते बाई, मग दैपारून दहा नकरा वाजले की ऊन होणं सुरू होते बाई, मग बाया बसतीन का होती द्यायले. एक तर वरून हा मंडप टाकला पण इकून तिकून बाई येतातच ना धावा. हो हो मोठ्या बाई बस वा सुरू बसा तुम्ही पहिल्यांदा. गाणे गिणे म्हणायला तुम्ही बरं राहता पुढे, मला काही येत नाही बाई माय गाणे गिणे, मी तुमच्या मागं मागं करतो फक्त. <laughs> माय मी तर लय कोकिळा गान कोकिळा मला तर लय येतात. अं, दिवशी तुझ्या सासूले बसून त्या इनबाई म्हणतात साजऱ्या गाणे. अशी टुकते सासू कुठे गेल्या? आई तिकडेच होत्या, मला नाही माहीत. पाहिजे बरं मोठी आई माझ्या गावातल्या बायाला बरं तेली पाहिजे सगळ्याला काय पाहिजे काय नाही ते वरच्या खोलीत केली त्याची सगळ्याची व्यवस्था. माय सरायचं चहा पाणी नाश्ता समजा झालं अन लागे अं, आता त्याला म्हटलं चला हळद द्यायला तरी ना ते येऊन राहिल्या ना. हा तेच म्हटलं. हा त्या आल्या बाई, या बाई. हा <laughs> हो माय बाई आलं ना. अं, माय मस्त सजवलं जात माय हे काच्यासाठी व? आ आई हे आता वरात पंकाच्या दिवशी नवरदेव नवरीला न्हाण्याले मस्त एक ऐकून नवरदेव बसते एक ऐकून नवरी, आज तसंच करतात ना मस्त. त्या दिवशी हळद लागते थोडीशी नवरीले. अं, ते काय उंच खाऊ का माय नवरदेव नवरी आम्ही बंगई ना टाकत का तुम्ही? आम्ही बंगई टाकतो बाई. हो ती आता समजा न्यारा न्यारा शिटूच्याच मनानं चालू आहे, टीव्हीत पाहते आणि करते. म्हटलं येईन बाई हे मै भाऊजय होय असं का? हा बाय शिटूच्या सासूबाई आता. हो मगाशी झाली ना ओळख. <laughs> म्हटलं बाई हे बा आता हळद दळणं सुरू करून द्या, सुवासिनी आल्या त्या काय हात लावतात फक्त. हा हो हो करा ना माय बाई हळद दळणं सुरू करा ना. करा म्हणजे वा पुढे येईन बाई, असं नका माग माग नका राहू माय बाई, तुम्ही जर माग माग राहिला तर कार्यक्रम कसा होईल? अन म्हणा साजरं गाणं म्हणा जरा, गाणं गिणं म्हटलं तर जरसं लगन घर वाटते जरसं. हा लगन घर आहे तसं. मी आता मग म्हटलं पाहुण्याले म्हटलं सांगा ना म्हटलं आजपासूनच बँड. हा जसं काही दारात वजंत्र वाजलं सनई वाजली सनई चौघड्याच्या आवाजानं असं लग्नाचं घर कसं असं दन दन लागते असं निरा. <laughs> हसत पाहुणे बा म्हणत त्याच्या मामानं सांगितलं म्हणत बापा बँड, त्यातलं मामानं सांगू का मामीनं सांगू, आजपासून वाजवायला लावा म्हणलं त्याले, मग म्हणू. <laughs> हो आम्ही सांगितलं बरं बँड पंचेचाळीस हजाराचा आहे म्हटलं, म्हणजे त्याने पंचेचाळीस हजार घेतले म्हटलं. <laughs> त्या दिवशी फक्त ते नवरदेवाच्या मागे अं, वरात निघील ना त्या दिवशीचे. माय हो का माय बाई व माय मामा बोला हौशी आहे हो मग माय साजरा आहे माय एकुलता एक भाषा आहे ना. हं, चांगला म्हणून काय नव्हे <laughs> साजरं केला माय बाई. <laughs> हो येईन बाई त्याची इच्छाच होती म्हणे सांगतोस म्हणे, आम्ही तर सांगला आता इकडे तर ते राहू दिलं आणि त्याचं सांगितलं. म्हटलं बा अं, ओय, बस ना तू बी अं, जा दौ लाख बाईल्या हा. <laughs> म्हणा येईन बाई गाणं. अरे या ना सरिता काकू, इमली काकू या ना इकडे, तिकडे कोण बसल्या, या इथं. अबा या ना बाई, या ना जागा आहे ना, या ना या ना इकडे पुढे पुढे सरका ना. बसतो ना आम्ही आता, आता तर ती लय दाटण होते ना, बसतो ना. <laughs> पाहिजे काकू ऊन येईन तिकडून. ओ my बाई राजू आहे ना घरी, त्याले अं, बसवा ना मग तर ती माय बाई त्याला टिक्का गिक्का लावणं तेल व- चढवणं ते नसते का तुमच्या अंग? हो हो येईन बाई. अन त्याला माहिती तर ते देवाजवळ केलं ना ते त्याचे फोटो चालू आहेत माय काढणं, तर त्याचा दोस्तही आलता माय, ते चालू आहे त्याचं धिंगामस्ती. <laughs> माय म्हणलं इकडे दयत सुरू करू आणि मग अजून मग कसं हळद लावायच्या लागते, मग अजून त्याले बलाता येते, त्याले सतरा पत्रा कामच आहेत माय निरा दुनिया भरायची.
बरं बरं चालते माय. मलावर आणलं का माय गाणं आता? बरं माय बाई. मांडवाच्या दारी झाली हळदीची घाई, झाली हळदीची घाई, झाली हळदीची घाई. आल्या पाच सुवासिनी बोलवावर माई, बोलवावर माई, आल्या पाच सुवासिनी. मांडवाच्या दारी हळदीचे पिवळे पाय, मांडवाच्या दारी हळदीचे पिवळे पाय. नवरदेवाची मरमाय मोठी कामाची हाय. हळद दळली बाई भरुनिया माप, हळद दळली बाई भरुनिया माप. नवरदेवाला हळद लावतो वर बाप. मांडवाच्या दारी हळदीचा पिवळा ठसा, मांडवाच्या दारी बाई हळदीचा पिवळा ठसा. किती सांगू नवल नवरदेव माया भासा. हातभर चुडा कोण मागते आवडीन, हातभर चुडा कोण मागते आवडीन. नवरदेवाची आहे बाई लाडाची बहीण, नवरदेवाची आहे बाई लाडाची बहीण. हे बाकी खरं आहे, खरंच नवरदेवाची बहीण भल कशी लाडाची आहे बरं. रुखवंताचा मान कोण मागते गवळण, रुखवंताचा मान कोण मागते गवळण. नवरदेवाची आहे बाई मानाची मावळण. नवरदेवासारखी करवली उतावीळ, नवरदेवासारखी करवली उतावीळ. दिव्याच्या उजेडात बाई ओवी ते मुंडावळ, दिव्याच्या उजेडात बाई ओवी ते मुंडावळ. मांडवाच्या दारी बाई आल्या ग कसार, मांडवाच्या दारी बाई आला ग कसार. भरा लग्नाचा चुडा त्याने आणला हिरवागार, भरा लग्नाचा चुडा त्याने आणला हिरवागार. मांडवाच्या दारी आल्या नगराच्या नारी, आल्या नगराच्या नारी. हिरव्या बांगड्याचा मान बाई भरा सुवासिनी.
झालं का हळद दळून? इथं बसू का मग मी? इथं लावता का हळद?
<laughs> आई तुम्ही टेन्शन नका घेऊ, तो नवरदेव लय उतावीळ आहे, त्याला सगळी घाई आहे. पाहा ना बोलवायच्या पहिले आला, <laughs> नाही तर नवरदेवाला बोलवायला जायला लागते, चला रे हळद लावायले, चला रे तेल चढवायले. हा नवरदेव पा हजरच असते, लावा म्हणते मला हळद लावा, झालंही नाही अजून दळणं तर लागे, लावा म्हणते हळद. बस रे बापा ये तुला हळद लावतो. <laughs>
अरे मला वाटलं झालं होतं, तुम्ही आवाज देसान म्हणून आलो बा मी. काय बा, म- म- मला काय माहित झालं नाही, मी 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 तिकडे थांबतो मग.
मै बाई राजू नाही व माय काऊन चिडवता हो त्याले. ये रे बाबू ये, तो कामच होतं. अशाच आहे त्या बाया, आला लेकरू एवढ्या आहे ना तो त्याले लागे हिरमुसलं करून धाडतात. मग नवरदेव काय म्हणतात उतावीळ नवरान गुड गेले बशिंग. ये रे बाबू ये, बस बापा तुला हेर लायले बोलायचंच होतं तर तूच आला, त्यात काय हाय, ये.
काय हो शिटू, काय ना मला याच होतं ना. बरं म्हटलं मामीजी, ते तिकडे नवरीच्या इकडे हळद पाठवा लागेल ना, उष्टी हळद पाठवत असतात ना?
अरे राजू एखादं काम आम्हालाही करू दे ना, का सगळं तूच करते का? हळदी उष्टी तूच घेऊन जाता काय? नाही तर जाय असं कर, स्वतःच घेऊन जाय, स्वतःच लाव योगिताले. आम्ही म्हणत नाही. सगळेजण डोळे बंद करा रे, नवीन नवीन प्रथा निघून राहिल्या. नवरदेवच जाते आता नवरीला उष्टी हळद घेऊन आणि लावते. आ <laughs> मा भाऊ काढते एक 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 पद्धती. काय करा बाई, होता वेळ नवरा गुड गेले बाशिंग गेलेच म्हणतात. बस खाली, तुला लावा लागते पहिले हळद, किती त्याला काळजी. <laughs> काय करा माय बाई, बस बापा.